कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदा प्रभाते करदर्शनम. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. घरातील प्रत्येक सदस्याला असं वाटत असतं की आपलं घर आनंदात राहावं, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी, देवी लक्ष्मीचा सदैव वास राहावा. त्यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्न देखील करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरात सुखसमृद्धी टिकवून ठेवायची असेल तर कोणत्या 20 गोष्टी आपण नक्की केल्या पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी जय माता दी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे सकाळी सर्वांनी लवकर उठायचं, जास्त काळ लेटपर्यंत झोपून राहायचं नाही. सकाळी उठल्यानंतर घरातील महिलांनी सर्वप्रथम स्वच्छतेची कामे आटपून घ्यायची, म्हणजे जसं की घरं झाडणं, त्यानंतर फरशी पुसणं. फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडंसं जाड मीठ टाकून फरशी पुसायची, म्हणजे घरातील जी काही नकारात्मकता असते ती नकारात्मक ऊर्जा बाहेर पडायला मदत होते. स्वच्छतेची कामे आटपली की त्यानंतर स्नान करायचं. स्नान झाल्यानंतर थोडंसं देवकार्य करायचं, म्हणजे देवपूजा करणे, तुळशीला पाणी घालणे या गोष्टी त्यामध्ये येतात. दुसरी गोष्ट म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य देऊन आपल्या दिवसाची सुरुवात करावी, आपल्या कामांची सुरुवात करावी. 3. बऱ्याच लोकांच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ चपला पडलेल्या असतात, कचरा असतात, तर महिलांनी दररोज सकाळी मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा देखील पुसून घ्यायचा, चप्पल वगैरे व्यवस्थित मांडून ठेवायच्या. जर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ कचरा दिसला, चप्पल पडलेल्या दिसत्या तर देवी लक्ष्मी नाराज होऊन परत जात असते. त्यामुळे मुख्य प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ ठेवायचं, उंबरठा पुसून घ्यायचा. मुख्य प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मीची पावले, स्वस्तिक, ओम किंवा जय श्रीराम अशी शुभचिन्हे काढून रांगोळी देखील काढायची. 4. प्रत्येकाच्या घरात जाळे जळमटं होत असतात, तर दर 8-15 दिवसांनी ती जाळे काढून घ्यायची. शक्यतो जाळे शनिवारच्या दिवशी काढायची. आपण घरात जे काही बेडशीट वापरतो, पडदे वापरतो, तर ते पडदे किमान महिन्यातून एकदा तरी आपण धुतले पाहिजे. मुख्य प्रवेशद्वारांना आपण फुलाची माळे लावतो, तर त्या माळासुद्धा सुकल्या की काढून टाकायच्या. केरकचरा असेल तर तो वेळीच दूर करायचा. अशाने आपल्या घरातील, घराच्या आजूबाजूचे वातावरण देखील प्रसन्न राहते. 5. आपलं घर नेहमी बंद ठेवायचं नाही. खिडक्या, दरवाजे दररोज थोडा वेळ का होईना उघडं करून द्यायचं. गावाकडे काही विषय नसतो, गावाकडचे दरवाजे उघडेच असतात, पण शहरामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये बऱ्याचदा घर बंदिस्त ठेवलं जातं, त्यामुळे आपल्या घरात पुरेसा सूर्यप्रकाश येत नाही. त्यामुळे दररोज अर्धा तास का होईना आपल्या घराची खिडके, दरवाजे उघडे करून द्यायचे, म्हणजे व्यवस्थित सूर्यप्रकाश आपल्या घरामध्ये येतो. त्याचबरोबर घरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी एक टाईम तरी आपण धूप जाळलं पाहिजे. 6. दिवे लागणीच्या वेळी म्हणजे संध्याकाळी 6:30 नंतर थोडा वेळ का होईना आपले दरवाजे खिडक्या उघड्या करून द्यायच्या, म्हणजे तो लक्ष्मीचा घरात येण्याचा टाईम असतो. त्यामुळे आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सुद्धा दिवे लागण्याच्या वेळेस दिवा लावला पाहिजे. तर तो दिवा कसा लावायचा, वात कशी लावायची, तेलाचा लावायचा की तुपाचा, याबद्दल सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे.
7. दिवे लागणीच्या वेळेस आपल्या प्रत्येकाच्या घरात तुळशी वृंदावन असतं, तर त्या तुळशी वृंदावनात देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. शुभम करोती कल्याणम ही प्रार्थना देखील आपण म्हणायची. कुटुंबातील सर्वांना सुखी ठेव, आनंदात ठेव अशी प्रार्थना करायची. आपल्या कपाळी देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. संध्याकाळची जी दिवे लागण्याची वेळ असते म्हणजे संध्याकाळची 6:30 ते 7:30 या वेळेत देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. तर त्या वेळेमध्ये घरातील कोणतीही व्यक्ती झोपणार नाही किंवा मग घरात भांडणं होणार नाही, कोणालाही आपण अपशब्द बोलणार नाही किंवा टीव्हीवरती काहीतरी नकारात्मक बघणे यासारख्या गोष्टी टाळल्या पाहिजे, यासारख्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे याची आपण काळजी घेतली पाहिजे. या वेळेत अशा गोष्टी आपल्याकडून जर घडल्या तर देवी लक्ष्मी नाराज होत असते आणि ती आल्या पावली परत निघून जात असते. पुढची नववी गोष्ट अशी आहे म्हणजे बऱ्याच महिलांना अशी सवय असते की त्या खरकटे अन्नपदार्थ घरात पडून देतात किंवा मग रात्रीचे जेवण झाले की त्यानंतर जी जेवणाची भांडे असतात खरकटी ती तशीच गोळा करून ठेवतात आणि सकाळी भांडे घासत असतात. तर रात्रीचे खरकाटे भांडे कधीही गोळा करून ठेवायचे नाही, ते रात्रीच्या रात्रीच घासून ठेवायला पाहिजे.
दहावी गोष्ट, बाजारामध्ये कोहळ्याचं फळ मिळतं, तर ते कोहळ्याचं फळ आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असं टांगवायचं आहे की आपल्या घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या फळाखालून प्रवेश करेल, कारण कोहळ्यामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचा गुणधर्म असतो. 11, आपल्या घराच्या आजूबाजूच्या परिसरात मन प्रसन्न ठेवण्यासाठी चांगली फुलझाडी लावली पाहिजे, फळझाडी लावली पाहिजे, म्हणजे आपल्याला घराच्या बाहेर निघालं तरी सकारात्मक वाटायला हवं. 12, आपल्या घरी कोणी पाहुणे आले किंवा कोणतीही व्यक्ती आली तर आपण त्याला कधीही अपमानास्पद बोलायचं नाही, ते नाराज होतील असं वर्तन करायचं नाही, कारण अतिथी देवो भव असं म्हटलं जातं. 13वी गोष्ट अशी आहे ती म्हणजे आपल्या घराच्या आजूबाजूला प्राणी पक्षी फिरत असतात, तर त्यांच्यासाठी आपण अन्न दिलं पाहिजे, पक्ष्यांसाठी दाणे टाकले पाहिजे, पाणी ठेवलं पाहिजे. 14वी गोष्ट अशी आहे ती म्हणजे आपण जर काही व्यवसाय करत असाल किंवा नोकरी करत असाल तर ज्यावेळेस आपल्याला पैसे मिळतात, तिथून आपला पगार होतो, तर पगार झाल्यानंतर सर्वप्रथम तो आपण देवासमोर ठेवायला पाहिजे. तर बरेच लोक म्हणतील की पगार ऑनलाईन जमा होतो, हातात मिळत नाही पहिल्यासारखा, तर काही हरकत नाही, तुम्ही त्यातील 100 रुपये का होईना काढून आणून तो देवासमोर ठेवले पाहिजे किंवा घरी येताना मिठाई आणून ती देवासमोर तुम्ही ठेवू शकता. 15, आपलं घर हे नेहमी धान्याने भरलेलं असायला पाहिजे. म्हणजे आपण जो काही किराणा वापरतो किंवा धान्य वापरतो तर ते कमीत कमी महिनाभर पुरेल इतकं तरी आपण ते स्टोअर करून ठेवायला पाहिजे. पुढची 16वी गोष्ट अशी आहे ते म्हणजे आपल्या घरात बंद पडलेलं घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती किंवा तुटलेलं फर्निचर
अशा वस्तू ठेवायच्या नाही, अडगळीच्या वस्तू ठेवायच्या नाही. जर घड्याळ बंद पडलेलं असेल, काही फर्निचर तुटलेलं असेल तर ते पटकन दुरुस्त करून घ्यायला पाहिजे. 17वी गोष्ट अशी आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये पसारा, अडगळीचं सामान अशा गोष्टी ठेवायच्या नाही. आपलं घर नेहमी स्वच्छ ठेवलं पाहिजे, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि किंवा कोणी अचानक पाहुणं जर आपल्याकडं आले तर आपली तारांबळ उडाली नाही पाहिजे. त्यामुळे आपलं घर नेहमी स्वच्छ नीटनेटकं ठेवायला पाहिजे. ची 18वी गोष्ट अशी आहे ती म्हणजे घरात सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा करणारे ठिकाणं म्हणजे शौचालय, आंघोळीचं बाथरूम किंवा किचनचं बेसिन. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही दररोजच्या दररोज स्वच्छ केल्या पाहिजे. शक्यतो ही स्वच्छतेची कामे तुम्ही आंघोळीच्या अगोदरच करून घ्यायला पाहिजे. स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल वापरायची. स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर अगोदर पायावर पाणी घ्यायचं आणि मगच बाहेर यायचं आणि दरवाजा तसाच उघडा न ठेवता तो स्वच्छतागृहाचा दरवाजासुद्धा आपण बंद ठेवला पाहिजे. कारण आपण जर दरवाजा तसाच उघडा ठेवला तर त्यातून येणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरत असते. 19वी गोष्ट अशी आहे ती म्हणजे समजा काही कारणांमुळे घरामध्ये तुमचा कोणाशी वाद झाला तर त्या व्यक्तीला आपण जाणून बुजून त्रास द्यायचा नाही. समजा नवरा बायकोत वाद झाला आहे तर बायकोने नवऱ्याला उपाशी ठेवणं अशा गोष्टी करायच्या नाही. कारण काही समस्या हा येणारा काळ सोडवत असतो. त्यामुळे समोरची व्यक्ती जरी आपल्याशी वाईट वागली तर आपण त्याला जाणून बुजून त्रास द्यायचा नाही. आपणही तसंच वागलो तर त्या व्यक्तीमध्ये आणि आपल्यामध्ये काहीही फरक उरत नाही. शेवटची आणि 20वी गोष्ट अशी आहे ती म्हणजे आपल्याकडे ज्या काही प्रथा परंपरा असतात तर त्या प्रथा परंपरांप्रमाणे जे सणवार येत असतात ते आपण आनंदाने उत्साहाने साजरे करायचे. वेळोवेळी आपल्या कुलदेवीची सेवा करायची. जो काही कुलधर्म असेल, कुळाचार असेल तो आपण करत राहायचा. त्यामुळे आपले कुलदेव कुलदेवी देखील आपल्यावर प्रसन्न राहतात, आपले पित्र देखील प्रसन्न राहतात. त्यामुळे आपल्या घराला पितृदोष देखील लागत नाही. तर आपल्या घरात सुखसमृद्धी नांदण्यासाठी या 20 गोष्टी खूप मदत करत असतात. त्यामुळे या ज्या 20 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, तुम्ही त्याला नियम म्हणा, उपाय म्हणा, तोडगे म्हणा, यांचं जर तुम्ही कटाक्षाने पालन केलं तर आपल्या घरात सुखसमृद्धी नांदण्याला कोणीही अडवू शकणार नाही. म्हणून या 20 गोष्टींचं आवर्जून पालन करा, म्हणजे आपलं कुटुंब आनंदात राहील, सुखासमृद्धीत राहील. कारण प्रत्येकालाच असं वाटतं की आपलं कुटुंब सुखसमृद्धीने भरलेलं असावं. या 20 गोष्टी पाळल्यामुळे नुसतं कुटुंब सुखासमृद्धीत राहणार नाही तर देवी लक्ष्मीचा देखील आपल्यावर वास राहील. आपल्याला कधीही पैशांची चणचण भासणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, जय माता दी अशी कमेंट करा. आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.